नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असा farmer I D number अवघ्या दोन मिनिटामध्ये मोबाईलवरून कसं पाहायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आलेलो आहोत गुगलवर आणि गुगलवर आपण सर्च केलेलं आहे ॲग्रीस्टॅक आणि पहिल्याच नंबरवर आपल्यासमोर लिंक आलेलं आहे farmer registry M H F R AgriStack, म्हणजे महाराष्ट्राची ही वेबसाईट आहे. तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक नवीन पॉपअप तयार होईल आणि त्यानंतर आपल्याला येथे पहिला जो डॅशबोर्ड आहे, त्यानंतर जे चेक एनरोलमेंट स्टेटस, आपल्याला दुसऱ्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे चेक एनरोलमेंट स्टेटस. त्यानंतर आपल्यासमोर तीन पर्याय उपलब्ध होईल, enrolment I D, second number farmer I D आणि थर्ड नंबर आधार नंबर. आपण आधार नंबरनुसार आपली जे farmer I D आहे ते पाहणार आहोत. आपण आता आधार कार्डवरून चेक करणार आहे, म्हणून आपण आधार नंबर या पर्यायावरती क्लिक करणार आहे. त्यानंतर आपण येथे शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकणार आहे. शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपण चेक या बटनावरती क्लिक करणार आहे आणि चेक या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर संपूर्ण शेतकऱ्याची माहिती येत आहे. शेतकऱ्याचं नाव, एनरोलमेंट डेट आणि जी इथे farmer I D म्हणून लिहून आहे, हे ही जी आपली farmer I D आहे ही आहे आपली farmer I D शेतकऱ्यांची. तर अशा प्रकारे आपण अवघ्या एका मिनिटामध्येच शेतकरी जे farmer I D आहे त्याच्या मोबाईलवरून एका मिनिटात घरबसल्या पाहू शकतो मित्रांनो.